मला निव्वळ नफा 2.5 लाख रुपये भेटलेला आहे. आतापर्यंत अजून पण माझं मार्केटमध्ये वांगं चालू आहे आणि हे वांग्याचं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघणारं हे पीक आहे. तुम्ही जर ते सापळे वगैरे लावले आणि तुम्ही वेळच्या वेळेला जर फवारणी घेतली तर तुम्हाला त्याचा जास्त इफेक्ट नाही होणार. नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वर आत्माराम हिप्परकर. हराळवाडी येथे माझी सेंद्रिय शेती आहे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर माझ्या आता सध्या शेतामध्ये वांग्याचा प्लॉट चालू आहे. मी जानेवारीमध्ये माझा वांग्याचा दुसरा प्लॉट तिकडे चालू होता, तो आता संपत आला आहे. हा नवीन प्लॉट मी तयार केलेला आहे. हा नवीन प्लॉट आता चालू झालेला आहे. पहिली पालवणी केलेली आहे. आता हा प्लॉट जो आहे तो 5 गुंठ्याचा आहे. तो माझा जो पहिला प्लॉट होता तो जानेवारीमध्ये चालू होता, अजून पण तो प्लॉट चालू आहे. त्याच्यामध्ये मला तो 8 गुंठ्याचा प्लॉट होता, त्याच्यामध्ये मला निव्वळ नफा 2.5 लाख रुपये भेटलेला आहे. आतापर्यंत अजून पण माझं मार्केटमध्ये मागं चालू आहे. त्याच्यामध्ये मला टोटली 380 कॅरेट माल मिळाला आहे मला आणि 500 रुपयापासून सुरुवात झाली होती. आतापर्यंत अजून पण 800-1000 रुपयापर्यंत कॅरेटची विक्री चालू आहे. म्हणजे 70 ते 80 रुपये किलोचा रेट मला मिळतोय आता सध्या पण. आणि हे वांग्याचं कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न निघणारं हे पीक आहे बरं का. ह्याला थोडं कीटकनाशकच्या वगैरे फवारणी लागतात, पण वेळच्या वेळेला केलं तर ह्याच्यातून चांगला नफा व चांगला फायदा मिळतो. आता मी जे प्लॉट केलेलं आहे ते 7 फुटावरती वांग्याची लागण केलेली आहे. रोपाचं मधलं अंतर 3 फूट आहे आणि मधला जो अंतर आहे तो 6-7 फुटाचा आहे. आणि हे मला आता माझं वांगं हे आता हे कमीत कमी दिवाळीचं पाडव्यापर्यंत वांगं चालतं, म्हणजे पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत माझा हा वांग्याचा प्लॉट चालू राहतो. आणि मी काय करतो, 5 ते 10 गुंठ्यावरती शेती करतोय. कारण ह्याची 5 ते 10 गुंठ्यावरती करण्याचं एकच कारण आहे, मला आठवडे बाजारमध्ये हे वांगं विक्रीसाठी घेऊन गेल्यामुळे त्याचं मला हे चांगले पैसे मिळतात. कारण मला जेवढा माल निघतो तेवढा मी माझ्या टू व्हीलरवरती 7 ते 8 कॅरेट प्रत्येक आठवड्यामध्ये हा माल बाजारपेठेमध्ये घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे हे मला ह्याच्या आधी चांगले पैसे मिळतात.
आभाळ आणि पावसाच्या दिवसात कशी काळजी?
आभाळाच्या आणि पावसाळ्या दिवसामध्ये जर याला कीटकनाशकाची फवारणी जास्त लागतात, म्हणजे अळीचा प्रादुर्भाव जास्त होतो. तुम्ही जर ते सापळे वगैरे लावले आणि तुम्ही वेळच्या वेळेला जर फवारणी घेतली तर तुम्हाला त्याचा जास्त इफेक्ट नाही होणार. पण जरा पावसाळ्यामध्ये थोडंसं अळीचं प्रमाण जास्त वाढलं जातं, त्यासाठी तुम्ही कीटकनाशकची 8 दिवसातून जर एक स्प्रे चांगला घेतला तर तुम्हाला याला नियंत्रण करता येतं.